लेकीसाठी आई प्रतिभा पवार मैदानात. प्रचारासाठी आल्या पॉवरफुल पवार लेडीज. सुळेंच्या रक्तात पवारांचा डीएनए, शर्मिला पवारांचं वक्तव्य. अखेर प्रतिभा पवार या देखील बारामतीच्या रणमैदानात उतरल्या. आतापर्यंत कधीही निवडणुकीत राजकीय व्यासपीठावर त्या आलेल्या नव्हत्या. मात्र लेकीसाठी, सुप्रिया सुळेंसाठी आई प्रतिभा पवार यांनी चक्क प्रचार केला. निमित्त होतं ते बारामतीत आयोजित महिला मेळाव्याचं. केवळ प्रतिभा पवारच नाही तर पवार कुटुंबातील जवळपास सगळ्याच पॉवरफुल लेडीज या मेळाव्याला हजर होत्या. शरद पवारांच्या पत्नी प्रतिभा पवार, स्वतः उमेदवार सुप्रिया सुळे, राजेंद्र पवारांची पत्नी सुनंदा पवार, श्रीनिवास पवारांची पत्नी शर्मिला पवार, रोहित पवारांची पत्नी कुंती पवार, बहीण सई पवार, सुप्रिया सुळेंची कन्या रेवती सुळे अशा पवार घराण्यातल्या सगळ्या लेकी सुना मेळाव्याला हजर होत्या.
एक तर ती आई आहे आणि त्या खरं व्यासपीठावर यायला तयार नव्हत्या, त्या खाली बसल्या होत्या, त्या पण ह्या कार्यक्रमाला त्या येणार नव्हत्या. मीच खूप आग्रह केला म्हणून आज त्या आल्या. आणि व्यासपीठावर तुम्हाला माहिती काकी कधी जात नाही, पण आज मी त्यांना विनंती केली की बसा, आज लेकीचं कौतुक बघा, आणि त्या बसल्या. पण एक त्याला उत्स्फूर्त ज्याला एक प्रतिक्रिया म्हणतो आपण की एवढी मोठी महिला शक्ती बसली तर आईने नमस्कार करणं त्यांनी ते केलं आणि तो असं उत्स्फूर्त होतं. त्याच्यामुळे काकी व्यासपीठावर येणं हा त्यांच्या मुलीसाठी आशीर्वाद.
शरद पवारांनी मूळ पवार आणि बाहेरचे पवार असं वक्तव्य केल्यानंतर वादाला तोंड फुटलं होतं. सुनेत्रा पवारांना बाहेरची सून म्हटल्यानं अजितदादांनी जोरदार टीका केली होती. दरम्यान सुप्रिया सुळेंच्या रक्तात पवारांचा डीएनए असल्याचं शर्मिला पवारांनी मेळाव्यात सांगितलं.
आम्ही पवारांच्या घरामध्ये त्यांच्या लेकाशी लग्न करून आलेलो आहोत. आम्ही लग्न करून या नात्याने आम्ही पवारांच्या सुना आहोत, परंतु सुप्रियाताई या जन्माने पवार आहेत आणि त्यांच्या रक्ताने त्या या नात्यामध्ये आहेत. आणि त्याच्यामुळे मला वा-, माझं वैयक्तिक मत आहे की शेवटी ओरिजिनल डी एन ए जो आहे हा पवारांचा जो आहे तो सुप्रियाताईंमध्येच आहे आणि त्याचा मला अजिबात कमीपणा वाटत नाही. मी पवारांची सून आहे याचा मला अभिमान आहे, परंतु माझ्या नंडेची जागा मी नाही घेणार.
प्रत्येक निवडणुकीत मिशन हायस्कूलच्या मैदानात सुप्रिया सुळेंची सांगता सभा व्हायची. यावेळी अजित पवारांनी सुनेत्रा पवारांच्या सांगता सभेसाठी मैदानाची जागा बुक केली आहे. त्यामुळे याच मैदानात मोठा महिला मेळावा घेऊन आणि पवार कुटुंबातील सगळ्या महिलांना एकाच व्यासपीठावर आणून सुप्रिया सुळेंनी शक्तीप्रदर्शन केलं.
बारामतीतील पवार विरुद्ध पवार ही लढाई आता टोकाला पोहोचली. नणंद विरुद्ध भाऊजाई या राजकीय लढाईत आता अख्खी पवार फॅमिलीच ओढली गेली. पवार कुटुंबातील महिला वर्ग सुप्रिया सुळेंच्या पाठीशी असल्याचं चित्र महिला मेळाव्याच्या निमित्तानं पाहायला मिळालं. जावेद मुलानी, Zee चोवीस तास, बारामती.